चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. कृषी आधारित उद्योगधंदे आपल्याला आज बघायचे आहे. ग्रामसेवकच्या तांत्रिकच्या सिलेबसमध्ये हा घटक ऍड आहे. Abhyas Katta ॲपवर आपण ग्रामसेवकची संपूर्ण बॅच या ठिकाणी बघतोय. कृषी आधारित उद्योगधंदे, वेगवेगळे उद्योगधंदे, त्यामध्ये कृषीचा असलेला वाटा, या बाबी आपल्याला आजच्या सेशनमध्ये बघायची आहे. थोडं वेगळं सेशन आहे. ही PDF तुम्हाला मी Abhyas Katta ॲपवर अवेलेबल करून देणार आहे. संपूर्ण उजळणी या ठिकाणी आपल्याला या टॉपिकची बघायची आहे. बघा, उद्योगधंदे जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा नेमकं आमच्या डोक्यात काय येतं, प्रश्न तो पहिला. तर महाराष्ट्राच्या बाबतीत, महाराष्ट्र हे देशातलं एक अग्रगण्य राज्य आहे उद्योगांच्या बाबतीत. का आहे ते आपल्याला पुढे कळेल. महाराष्ट्रामध्ये पारंपरिक कृषी उत्पादनावर आधारित साखर आणि कापड उद्योग, त्याच्यानंतर रसायन, पेट्रोलियम, धातू उद्योग, परिवहन यासारख्या उद्योगांचा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. बघा, साखर उद्योग तर सरळ सरळ कृषीवर आधारित आहे. कापड उद्योग कशावर आधारित आहे? या सगळ्या गिरण्या, गिरणी कामगार, साखर कारखाने, साखर ऊसावर आधारित, कापूस तुम्हाला कापड उद्योगाशी संबंधित आहे. म्हणजे दोन्हीही कृषी आधारित उद्योग आहे. आणि मुंबई भारताची औद्योगिक राजधानी आहे. आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय विविध औद्योगिक विकास महामंडळ असेल, मुंबईसारखं बंदर असेल, वाहतुकीच्या वगैरे सोयी सुविधा असेल, वित्तीय संस्था आणि महामंडळ असतील, वीज, रस्ते आणि पाण्याची सुविधा असेल. यामुळे मुख्यत्वे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारखे काही पट्टे जे जास्त औद्योगिकदृष्ट्या विकसित झालेले आहेत तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. महाराष्ट्रातील उद्योगांचे वर्गीकरण आम्ही कसे करतो बघा. आता तुम्ही म्हणाल की उद्योगधंदे म्हणजे काय, फक्त एकाच प्रकारचे उद्योग महाराष्ट्रात चालतात का? तर नाही, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग या ठिकाणी चालतात. चला देवानंद भाऊ, राम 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 राम, सगळ्यांना राम राम, शुभ सकाळ. पहिला मुद्दा असतो तो म्हणजे कृषीवर आधारित उद्योगधंदे. त्यामध्ये बघा, कापड उद्योग सगळ्यात महत्वाचा, साखर उद्योग, तेल गिरण्या, तंबाखू उद्योग हे कृषीवर आधारित आहे. तुम्हाला खनिजावर आधारित विचारले, लोह पोलाद, सिमेंट, खनिज तेल, यंत्र उद्योग या सगळ्या बाबी. वनावर आधारित विचारले, लाकडाच्या गिरण्या, कागद कारखाने, आगपेट्याचे कारखाने, औषधे, खेळांचे साहित्य, फर्निचर हे सगळं वनावर आधारित आहे. प्राण्यांवर आधारित म्हटलं की कातडी उद्योग, लोकरी कापडीच्या गिरण्या असेल, कातडीच्या गिरण्या असतील, कापडाच्या गिरण्या, त्याच्यानंतर रेशीम उद्योग, दुधापासून पदार्थ बनवणे, प्राणीज उत्पादन, प्राण्यांपासून जे भेटत ते आम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. आणि भारतातली मग पहिली आधुनिक कापड गिरणी बघा, कृषीवर आधारित हा उद्योग आहे. मला वाटतं हे लेक्चर तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. तुमचे 2 ते 4 मार्क्स या ठिकाणी पक्के होऊ शकतात, 2 ते 4 मार्क्स. पहिली आधुनिक कापड गिरणी कधी सुरू झाली? 1818 मध्ये सुरू झाली. कुठे सुरू झाली? कोलकाता या ठिकाणी सुरू झाली.
हावडा जिल्ह्यामध्ये हुगळी नदीवर चुरशी येथे फोर्ट ग्लोस्टर मिलची सुद्धा या ठिकाणी स्थापना आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पण खऱ्या अर्थाने कापड गिरणी जर बघितली, 7 जुलै 1854 ला मुंबई येथील कापड गिरणी, Bombay spinning and weaving company, जी कावसजी नानाभाई दावर यांनी सुरू केली, जिला आपण पहिली कापड गिरणी म्हणून ओळखतो. कावसजी नानाभाई दावर मुंबईला 1854 मध्ये. पण त्याच्या आधीची जी 1818ची सुद्धा आम्हाला माहित असली पाहिजे. मुंबईमधला लालबाग, परळ, भायखळा, दादर या ठिकाणी कापड गिरण्या होत्या. तमिळनाडू, गुजरातमध्ये सुद्धा केंद्रीकरण झालेलं होतं महाराष्ट्रासोबत. आणि पुढे कापड गिरण्यांचं जे एकत्रीकरण होतं ते इचलकरंजीला झालं. त्यामुळे इचलकरंजीला महाराष्ट्राचं मँचेस्टर असं संबोधल्या गेलं. आता कापड गिरण्या का तयार झाल्या, त्यामागची कारणं काय आम्हाला सांगता आली पाहिजे. कापड गिरण्यांमागची कारणं, भौगोलिक स्थिती, मुंबईमध्येच का, दमट हवामान मुंबईचं, भौगोलिक स्थिती, कच्चा माल स्वस्तामध्ये रेल्वेने उपलब्ध होतो या ठिकाणी, वाहतूक या ठिकाणी आहे, बाजारपेठ आहे, मजूर आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा तंत्रज्ञ आहे, ऊर्जा साधनं आहे. मुंबईमध्ये कापड गिरण्या ज्या आल्या त्यांच्या निर्मितीची कारणं आपण बघतोय. एकतर हे किनाऱ्यावरचं शहर आहे, दमट हवामान त्या ठिकाणी पोषक आहे, यंत्रसामग्री, रसायन आयात करणे, सुती कापडाची निर्यात करणं या ठिकाणी सोपं आहे, दुसऱ्या देशामध्ये पोहोचवायचं ते सोपं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं भांडवल, जे काही पारशी व्यापारी असेल, गुजराती व्यापारी असेल, भांडवल पुरवण्यासाठी ते या ठिकाणी होते. बेरोजगारी असल्यामुळे अविकसित भागामध्ये कोकणातले लोक या ठिकाणी आले, म्हणजे रोजगार, मजूर उपलब्ध झाले. सगळ्यात महत्वाचा मुद्दा. बाजारपेठ आहे, दळणवळण आहे आणि सुती कापडाला मुंबईच्या आसपासच्या भागातून मागणी सुद्धा चांगली होती, त्यामुळे हे सगळं वाढत गेलं. बघा आता जिल्ह्यानुसार जर तुम्ही बघितलं, विदर्भामध्ये कुठे कुठे या ठिकाणी या कापडगिरण्या तुम्हाला दिसतायत. नागपूर, अकोला, हिंगणघाट, पुलगाव, बडनेरा, अचलपूर, खानदेशमध्ये धुळे, अमळनेर, चाळीसगाव, जळगाव आहे. नाशिकमधलं मालेगाव, येवला आहे. सोलापूरमध्ये सोलापूर, बार्शी आहे. कोल्हापूरमधलं इचलकरंजी तर प्रसिद्ध आहे, मँचेस्टर म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर सांगलीचं मिरज, माधवनगर आहे. मराठवाड्यातलं औरंगाबाद, जालना, नांदेड आहे. कोकण ठाण्यामधलं कल्याण, भिवंडी आहे. हे झालं कापड उद्योग. आता साखर उद्योग कुठे? बघा साखर उद्योग कुठे? पहिला साखर कारखाना 1920 ला महाराष्ट्रातला अहमदनगरचा बेलापूर इथलचा साखर कारखाना पहिला विचारला ना, पहिला अहमदनगरचा बेलापूरचा. आणि पहिला सहकारी विचारलं तर तो 1950चा लोणी प्रवरानगरचा, तो डॉक्टर धनंजय गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखालचा पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा. हा सहकारी जास्त विचारला जातो, प्रवरानगरचा विठ्ठलराव विखे पाटील. मार्गदर्शन कोणाचं आहे ते तुम्हाला लक्षात ठेवता येईल.
इंटरेस्टिंग आहे. प्रवरानगर तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. विठ्ठलराव विखे पाटील तुम्हाला लक्षातच ठेवायचे. देशातील जवळपास 35% साखरेचं उत्पादन या ठिकाणी होत आहे, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. साखर कारखाने बघितले आम्ही तर या नद्यांच्या खोऱ्यामध्ये त्यांचं केंद्रीकरण आहे, गोदावरी, प्रवरा, कृष्णा, भीमा वगैरे. 33% कारखाने महाराष्ट्रात देशाच्या आणि 21% कारखाने हे उत्तर प्रदेशमध्ये आहे देशाच्या. 2020चा डाटा आहे, लेटेस्ट आहे. देशातील साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा 29% हिस्सा आहे, उत्तर प्रदेशचा 46% आहे. म्हणजे साखर आणि उत्तर प्रदेश तेही तुम्हाला नातं लक्षात ठेवायचं आहे. आता पुणे विभागामध्ये सर्वाधिक कारखाने जर बघितले 55, कोल्हापूरमध्ये 14, सांगली 12, पुणे 11, सोलापूर, पुणे विभाग म्हटले ना का, मग त्याच्यामध्ये ते जिल्ह्यावाईज तुम्हाला दिले, सातारा वगैरे सगळे जिल्हा. नाशिकमध्ये 32 कारखाने आहेत, औरंगाबाद विभागात 34 आहेत, अमरावतीमध्ये 9 कारखाने आहेत, नागपूरमध्ये 5 आहेत. विभागनिहाय मी बोलतोय. आता पुढे इतर काही उद्योग जर बघितले तर त्यामधला हा पेट्रोकेमिकल संदर्भातला कारखाना तुर्भे या ठिकाणी आहे. अंबरनाथ, ठाणे, बेलापूरला रासायनिक भाग म्हणून आपण ओळखतो आहे. थळ, वायशेत आणि तुर्भे या ठिकाणी खत कारखाने आहेत. बघा या सगळ्या मुद्द्यांवर वेगवेगळ्या परीक्षांना प्रश्न आलेले आणि तुमची एक चांगली रिव्हिजन या ठिकाणी होती असं मला वाटतं. हे फक्त ग्रामसेवकला कामाला येईल असं नाहीये, वेगवेगळ्या परीक्षांना हे कामाला येणार आहे. रासायनिक पदार्थाच्या 45% जास्त उत्पादन ही महाराष्ट्रात आहे, हे विसरू नका. मोटार वाहन निर्मितीमध्ये मुंबईपासून पुणे, रांजणगाव, चाकण, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर, सातारा, नागपूर पर्यंतचे ठिकाण या ठिकाणी आहे. पुणे परिसर जो आहे त्याला आम्ही भारताचा सिलिकॉन व्हॅली किंवा डेट्रॉइट म्हणून सुद्धा ओळखतो. आणि सर्वाधिक देशातले वाहनं जे आहे ते चाकण तळेगाव परिसरामध्ये तयार होतात, हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. जालन्याला आम्ही स्टील सिटी ऑफ महाराष्ट्र म्हणतो. सर्वात जास्त स्टील या ठिकाणी तयार होतं. लातूरला रोजगार हमी योजनेतून पहिलं विमानतळ तयार करण्यात आलं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. विंचूरला आशिया खंडातलं सर्वात मोठं वाईन पार्क आहे. प्रश्न आलेले आहे. नोट्स आहेत या, पुस्तक वगैरे नाहीये, नोट्स आपल्याला अवेलेबल झाले, मला एका मित्राने पाठवल्या, मी त्यावरून हे लेक्चर घेतोय. सातपूर, अंबड आणि सिन्नरला औद्योगिक क्षेत्र MIDC आहेत, नाशिकमधलं आपण बघतोय मुख्यत्वे. कोल्हापूरमधील हुपरी जे आहे ना तिथे सिल्वर पार्क, हुपरी कोल्हापूरचं सिल्वर पार्क साठी महत्वाचं आहे. हिंगणा बुटीबोरी औद्योगिक क्षेत्र नागपूरमधले आहेत. त्याच्यानंतर मिहान प्रकल्प नागपूरचा, ज्याला आंतरराष्ट्रीय प्रवासी व वाहतूक हब, माल वाहतूक हब असं आम्ही म्हणतो आहे. Multi modal international cargo hub and airport असं त्याला म्हटलं गेलं. महाराष्ट्रातले लघु उद्योग कोणते आहेत बघा, कोणत्या ठिकाणी कोणते लघु उद्योग विकसित झाले, फोपावले असं आपल्याला म्हणता येईल. येस, PDF अभ्यास कट्टा ॲपवर आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकून देतो. ओके, दोन्ही ठिकाणी तुम्हाला PDF भेटेल, वाचा एकदा, फायदा होईल. अभ्यास कट्टा नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे आणि ऍप्लिकेशन सुद्धा आहे, दोघांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चादरी उद्योग सोलापूरमध्ये, पैठण्यांचा पैठण छत्रपती संभाजीनगर, हिमरू शाली छत्रपती संभाजीनगर, हे हिमरू शालीवर अनेक वेळा प्रश्न आला.
सुतीवर रेशमी साड्या नगरच्या आहेत, सुतीवर रेशमी साड्या नागपूरच्या आहेत, लाकडी फळे खेळण्या सावंतवाडीच्या आहेत. सिंधुदुर्ग गेले कधी? सावंतवाडीत मी गेलो होतो, चालता चालता बघितल्या. पितांबर आणि पैठण्या येवल्याच्या आहेत. लुगडी इचलकरंजीची प्रसिद्ध आहेत. हातमाग उत्पादने भिवंडी आणि मालेगाव तुम्हाला माहिती आहे. रेशमी कापडासाठी प्रसिद्ध ठिकाण एकोटी भंडाऱ्यामधलं, सावळी नागभीड चंद्रपूरमधलं तेही माहित असलं पाहिजे. आणि कागद गिरण्यांमध्ये मग बल्लारपूर चंद्रपूरमधलं, वारणानगर कोल्हापूरचं, इगतपुरी नाशिकचं आणि खोपोली रायगडचं. काच उद्योग तळेगाव दाभाडे, उगलेवाडी साताऱ्यामधलं, चंद्रपूर आहे. रासायनिक खतामध्ये थळ वायशे तुम्हाला लक्षात ठेवायचे. पुलगाव वर्ध्यामधलं, बुटीबोरी नागपूर, बघा बुटीबोरी सुद्धा रासायनिक खतांसाठी. सिमेंटामध्ये बल्लारपूर आणि पाटणबोरी. लाकडी खेळण्यासाठी सावंतवाडी आणि परळी वैजनाथला सुद्धा लाकडी खेळणे आहेत, लक्षात ठेवा. अडकित्ते त्या ठिकाणी सांगलीमधलं जी बागणी असेल, मुरुड रायगडमधलं ती मुरुड जंजिरा जर तुम्ही गेले त्या किल्ल्याकडे तर तेव्हा तुम्हाला अडकित्ते तिथे दिसतील. तंबोरे विना तंतुवाद्य बघितले तर दिसतात, नाहीतर मग तुम्ही म्हणाल असे आपोआप असे काही रस्त्यावर नसतात पडलेले, मार्केट असतं त्या ठिकाणी जावं लागतं. मिरज सांगलीला हे तंतुवाद्य वगैरे सगळं तयार होतं. युद्ध साहित्यासाठी वरणगाव जळगावचं प्रसिद्ध आहे, अंबाझरी नागपूरचं प्रसिद्ध आहे, जवाहरनगर भंडाऱ्याचं आहे आणि खडकी पुणे अंबरनाथ ठाण्याचं. मधुमक्षिका पालनासाठी ते मांघर तर मधमाशांचं गाव म्हणून आपण त्याला बघतोय आता. महाबळेश्वर आधीपासूनच प्रसिद्ध आहे, पाटगाव कोल्हापूरचं आहे, मीक ओझर लाकूड गिरण्यामध्ये आलापल्ली सिरोंचा गडचिरोलीमधलं, परतवाडा अमरावतीमधलं आणि किनवट नांदेडमधलं. लाकूड जिथे वन जास्त आहेत, वनांची हे टक्केवारी जास्त आहे तिथे हे दिसेल. आता ऊसाखालील क्षेत्र मध्ये युपी टॉपवर आहे, उत्पादनात युपी मात्र दुसरा आहे, म्हणजे साखर उत्पादनात आम्ही टॉपला आहे. कागदाच्या उत्पादनात पश्चिम बंगाल आघाडीवर आहे. कलकत्ता, राणीगंज, टिटागड ही ठिकाणं कागद उत्पादनामधली महत्वाची आहेत. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲपवर ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच सुद्धा एवढीच महत्वाची आहे. जे नवीन मित्र आहेत ते जॉईन होऊ शकतात. शेवटचे 2, 5, 8 दिवस, 10 दिवस तुमच्याकडे आहेत. अजिबात ताण घेऊ नका, बिनधास्तपणे लढत राहा, शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास करत राहा, बस रिझल्ट जो येईल तो येईल, ताण नाही घ्यायचा. ते एक्झिट पोल बघायचे आणि ओपिनियन पोल बघायचे नाही. आपला कार्यक्रम एकदा परीक्षा दिली बिनधास्त राहायचं, नाहीतर मग काय होणार 4 जूनला काय होणार, अरे काय होणार, कोणी पडलाही नाही पडला आपलं काही जाणार नाही, आपला अभ्यास करत राहा. एखादं सरकार आलं म्हणून तुमची पोस्ट निघणार आहे आणि एखादं गेलं म्हणून तुमची जाणार आहे असं नाही. तुमचा अभ्यास, तुमची मेहनत, त्याच्यामुळे क्षुल्लक गोष्टीमध्ये बिनकामाचा गरजेपेक्षा जास्त वेळ घालवू नका. नाहीतर मग सगळ्यांना चाललंय कोणत्या मतदारसंघातून कोण निवडून येणार, काहींचं तेच चालू आहे बघणं, अजिबात नाही. तुम्ही तर बघूच नाही ते, अजिबात गरज नाही. अभ्यास कट्टा ॲप आहे ते बघत राहा, त्याच्या प्रेमात पडा, कारण तिथे तुम्हाला तुमचं भविष्य घडणार आहे. लोहपोलाद उद्योगाची केंद्र कुठे आहे? गोंडवाना कोळसा क्षेत्रामध्ये ही केंद्र आहे मुख्यत्वे लोहपोलादची. भारतातला पहिला कच्चा लोहपोलाद कारखाना 1874ला कुलटी या ठिकाणी सुरू झाला पश्चिम बंगालमध्ये. 1907चा तो जमशेदपूरचा टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा कारखाना तुम्हाला माहित असला पाहिजे, पहिला कारखाना आहे तो 1907चा. 1951ला फर्टिलायझर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा FCI ज्याला म्हणतोय आपण, झारखंडचा तो सिंद्रीचा पहिला खत कारखाना, सिंद्री. आणि कितवी पंचवार्षिक योजना आहे मला सांगा?
लोहपोलाद उद्योगांमध्ये, कारखान्यांमध्ये इंडियन आयर्न अँड स्टील कंपनीचा कुल्टी आणि बर्नपूरचा तो पश्चिम बंगालचा कारखाना, हिंदुस्तान स्टील लिमिटेडचा दुर्गापूरचा पश्चिम बंगालचा कारखाना ज्याला ग्रेट ब्रिटनची मदत. हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमधले मुद्दे आपण तिकडे घेतलंय पंचवार्षिक योजनांमध्ये. त्याच्यानंतर आता तुम्हाला थोडंसं इथे ना डिटेलमध्ये कळतंय की बाबा दुर्गापूरला ग्रेट ब्रिटनची मदत एवढं आपण बघितलं होतं, परंतु त्याचं नाव काय? हिंदुस्तान steel limited. त्याच्यानंतर हिंदुस्तान स्टील लिमिटेडचा बोकारोचा झारखंड रशियाची मदत ते आपण बघितलं होतं. Okay, Tata iron and steel कंपनीचा जमशेदपूरचा झारखंड खारकाई सुवर्णरेखा नदीच्या संगमावरचा कालीमाटी नावाच्या खेड्यामधला हा. म्हणजे तुम्हाला इथे प्रश्न काय विचारला माहिती का, कोणत्या नदीच्या काठावर होता? सुवर्णरेखा, असा प्रश्न आलेला आहे. प्रश्न काय येतात हेही लक्षात घ्या. थोडे जुने प्रश्न वाचले ना तुम्हाला कळतं की अरे कशा पद्धतीने अभ्यास करायचा. आम्ही हे वाचता वाचता आम्ही सुवर्णरेखा विसरून जातो, चालणार नाही. हा जमशेदपूरचा कारखाना सुवर्णरेखा नदीच्या काठावर आहे. रुरकेला ओडिशामधला, त्याच्यानंतर भिलाई छत्तीसगडमधला, Visvesvaraya iron and steel company Bhadravati कर्नाटकचा, आणि महाराष्ट्रातली माहिती तंत्रज्ञान केंद्र ज्यामध्ये सिप्झ नावाचं एक केंद्र महत्वाचं. सिप्झ कशाला म्हणतो आम्ही? सांताक्रूज इलेक्ट्रॉनिक्स एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोनला आम्ही सिप्झ म्हणतो आहे. MIDC अंधेरीमध्ये आहे. इंटरनॅशनल इन्फोटेक पार्क सिडको नवी मुंबईला आहे. मिलेनियम बिझनेस पार्क MIDC ठाण्यामध्ये आहे. ड्रोनेज IT hardware park रायगडला आहे, उरणचं. तलवाडी सॉफ्टवेअर पार्क उरणला आहे. भोसरी पुण्याला सॉफ्टवेअर पार्क आहे. हिंजेवडीला आहे. सदर नागपूरला आहे. चिकलठाणा या ठिकाणी तुम्ही बघतायत सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क आहे. वाळूज MIDC हे छत्रपती संभाजीनगरचे या ठिकाणी आहे. ओके, त्याच्यानंतर सिडको बेलापूर तुम्ही मुंबईजवळचं बघतायत. त्याच्यानंतर समृद्धी व्हेंचर पार्क बघतायत, इलेक्ट्रॉनिक झोन वगैरे, हे वेगवेगळ्या ठिकाणचे पार्क्स तुम्हाला दिले आहेत. तिथे थोडंसं दुर्लक्ष केलं तरी चालेल. आता आपण येतोय हरित क्रांतीकडे. हरित क्रांतीतून काय म्हणजे उद्योगांचा आणि हरित क्रांतीचा काय संबंध आहे असं थोडंसं आपल्याला या ठिकाणी अँगल बघावं लागेल. जनक आम्हाला माहिती आहे, भारतीय जनक MS Swaminathan आहेत. उच्च हाय यील्डिंग HYV मला वाटतं. ओके, आपण बघितलं होतं सुधारित उच्च पैदाइशीची बी बियाणं, खतं, कीटकनाशकं, यांत्रिक पद्धतीचा अवलंब, यातून ही हरित क्रांती झाली, ग्रीन रिव्होल्युशन झाली. कधीपासून? 1966-67 साली ही या ठिकाणी कार्यान्वित झाली. पंजाबमध्ये मुख्यत्वे गहू आणि आंध्र प्रदेशमधलं तांदूळ यामध्ये याच्यात जास्त वाढ झालेली आहे. इतरही बरं का याच्यात पण गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी असे अनेक धान्यांवर प्रयोग आहे. 16 जिल्ह्यामध्ये जो सखोल शेती जिल्हा कार्यक्रम होता ना, ज्याला आम्ही IADP म्हटलो होतो, इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चरल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम, त्याच्यातून ही सुरुवात आहे. जरा डिटेलमधलं लक्षात घ्या. प्रकर्षित कृषी जिल्हा कार्यक्रम, बहुपीक पद्धत, उच्च पैदास बी बियाणे, भूजल संधारण, हरित क्रांतीमध्ये काय काय होतं या सगळ्या बाबी होत्या. प्रमाणित बियाणं होते, खते होते, आवर्षण प्रमाण क्षेत्र कार्यक्रम होता, कृषी उद्योग महामंडळ होतं, कृषीमधलं जैव तंत्रज्ञान होतं, हे सगळं सगळं. मग हरित क्रांतीचे फायदे काय झाले तुम्हाला सगळ्यांना माहिती. कृषी उत्पादनात वाढ आहे, नगदी पिकांच्या मध्ये वाढ आहे, व्यापारी पिकांमध्ये वाढ आहे, आर्थिक विकास झाला, रोजगार निर्मिती झाली, दृष्टिकोन बदलला, भांडवली शेती जी आहे तिच्यामध्ये रूपांतरित आपण बघतोय साधे शेतीचं, शेतीमधली गुंतवणूक वाढली, शिक्षणाच्या सोयी वाढल्या. तोटे काय झाले? आर्थिक विषमता, प्रादेशिक विषमता. काही भाग सुजलाम सुफलाम होत गेले, काही भाग आणखी गरीब होत गेले. शेतमजुरांना हे मारक होतं. ठराविक पिकांच्या बाबतीत यश मिळालं, संकरित वाहनाचे उत्पादन वाढले, मात्र दर्जा घसरला. क्वालिटी जी आहे ती कुठेतरी कमी झाली, क्वांटिटी वाढत गेली, हे माहीत असलं पाहिजे तुम्हाला या ठिकाणी. आता धवल क्रांती काय आहे? धवल क्रांतीवर तुम्हाला सातत्याने प्रश्न आलेले दिसतात. धवल क्रांती म्हणजे दूध क्रांती, दुधाचा महापूर, दुधाचं उत्पादन. 1970 मध्ये या ठिकाणी धवल क्रांतीची सुरुवात आहे. गाय, म्हैस, शेळी या सगळ्या पशुधनांमध्ये त्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी असलेली ही क्रांती होती. दूध व्यवसाय, पशुपालन त्यातून हे झालं. राष्ट्र उत्पादनामध्ये दुधाचा वाटा हा 6% आहे. जागतिक उत्पादनामध्ये भारताचा वाटा 14% आहे, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. 1971 मध्ये दूध महापूर योजना आली, त्याला दूध महापूर, ओके, महत्वाची योजना आहे. गाव पातळीवर यामध्ये वित्त पुरवठा केला गेला, संकरित दुभते जनावर पैदास करणे असे उपक्रम राबवले गेले, त्याच्यातून दुधाचं उत्पादन वाढलं, धवल क्रांती झाली, दुधाला योग्य भाव भेटला, संघटित व्यवसाय त्या ठिकाणी तो बनला. कुठेतरी संघटन झालं शेतकऱ्यांचं, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रोसेस करायला सुरुवात झाली, संकरित जनावरं आले, सहकारी संस्था जी आहे त्यांनी या ठिकाणी महत्वाचा हातभार लावला. दुग्ध क्रांतीमध्ये हे महत्वाचं आहे. ग्रामीण भागामध्ये प्रकल्प सुरू झाले. दूध महापूर योजना पहिली 1971 ला होती. पुढे मग त्याचं एकत्रीकरण केलं गेलं. 14 राज्यामध्ये हा उपक्रम वाढवण्यात आला. गुजरातमध्ये वडोदऱ्याला राष्ट्रीय दूध डेअरी महामंडळाची स्थापना झाली, राष्ट्रीय डेअरी महामंडळ. पुढे 1978 मध्ये दुसरा टप्पा होता, 34,000 दूध संस्थांना या ठिकाणी जवळपास ही योजना लागू झाली. नंतर 85 ते 95 मध्ये तिसरा टप्पा राबवण्यात आला. इथे सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये लोकांना सामावून घेण्यात आलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, दुग्धजन्य पदार्थ तयार केले गेले, प्रक्रिया त्यावर सुरू झाली आणि त्याच्यातून या सगळ्या गोष्टी झाल्या. याच्यातून मग लहान मजूर, शेतमजूर, भूमिहीन यांना एक रोजगार भेटला. दूध व्यवसाय उदरनिर्वाह म्हणून त्या ठिकाणी पुढे आलं, लोकांचे राहणीमान सुधारलं, वेगवेगळी उत्पादनं तयार झाली आणि त्याच्यातून बरेच. पण याच्यातही काही समस्या होत्या. अतिशय लहान लहान अशा संस्था होत्या, भावामध्ये चढउतार होते. तुम्ही यंदाही बघितलं दुधाचे भाव कसे डगमगलेले होते, ते आम्हाला अजूनही माहिती आहे. दूध उत्पादकता कमी असेल, शीतकरण सुविधा नाहीये, अनुदान पाहिजे तसं नाहीये, प्रचंड स्पर्धा या व्यवसायामध्ये आहे आणि दरामध्ये ग्रामीण आणि शहरी दरामध्ये दुधामध्ये खूप सारी तफावत आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुम्हाला खेड्यातल्या शेतकऱ्यांचं दूध 20 रुपये लिटरने घेत नाही आणि इकडे आपल्याला 60 रुपये लिटरने भेटतं ते बरेच वेळेस. तर तो आता यामध्ये उपाय काय, तर व्यावसायिक दृष्टिकोन महत्वाचा आहे, प्रशिक्षण, दुधाचा दर हमीभाव त्या ठिकाणी भेटला पाहिजे, संकरित जनावरांची पैदास या ठिकाणी भारतीय हवामानानुसार झाली पाहिजे, पशुवैद्यकीय सुविधा या ठिकाणी भेटल्या पाहिजे आणि दुधाचा दर्जा आणि स्वच्छता या ठिकाणी राखल्या गेली पाहिजे. आता वेगवेगळ्या क्रांती आहे, त्यांना नावं दिली, त्या क्रांत्या कशा संदर्भातल्या आहेत बघा. ब्लॅक क्रांती जी पेट्रोलियम संदर्भातली आहे, काळी क्रांती तुम्हाला विचारली तर प्रश्न आलेली आहे, प्रत्येक मुद्दा महत्वाचा आहे, म्हणजे ठाचून भरलेलं हे सगळं आपल्या परीक्षेभिमुखतेने असं मला वाटतं.
ब्ल्यू क्रांती फिश संदर्भात आहे, निळी क्रांती, ब्राऊन क्रांती लेदर असेल, नॉन कन्व्हेन्शनल असेल, कोको असेल. गोल्डन क्रांती हनी जे आहे त्या संदर्भात, गोल्डन फायबर जे आहे क्रांती ती जूट संदर्भात, ग्रीन क्रांती आपल्याला माहिती आहे कशाची आहे. ग्रे क्रांती फर्टिलायझर संदर्भात, पिंक क्रांती फार्मास्युटिकल जे आहे किंवा मासे आहे त्याला गुलाबी क्रांती म्हटलं गेलं. त्याच्यानंतर राऊंड क्रांती पोटॅटो संदर्भातली, रेड क्रांती मीठ आणि टोमॅटो संदर्भातली, सिल्वर एग आणि पोल्ट्री संदर्भातली, अंडे किंवा कोंबड्या जे आहे त्या संदर्भातली, सिल्वर फायबर कॉटन संदर्भात, व्हाईट मिल्क डेअरी संदर्भातली, ऑपरेशन फ्लड असं म्हटलं गेलं. बघा, दूध महापूर योजनेला हा शब्द ऑपरेशन फ्लड वापरला गेलाय, तो अनेक वेळा सुद्धा आलेला आहे. येलो ऑइल सीड्स आपण त्याला म्हणतो आहे, त्या संदर्भातली ती पिवळी क्रांती. आता कोणते पिकं मुख्यत्वे कोणत्या ठिकाणची एक स्पेशल आहे, GI tag मिळालेला म्हणतो आपण त्याला थोडक्यात, त्या त्या ठिकाणची एक भौगोलिक दृष्ट्या ते युनिक पिकं आहेत असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. म्हणजे ज्वारी म्हटलं की मग ती मंगळवेढा सोलापूरच्या ज्वारीला ती GI tag भेटलेला आहे. घनसाळ तांदूळ जो आजऱ्याचा आहे कोल्हापूरचा, तूरडाळ नवापूर नंदुरबारची तिला त्या ठिकाणी तो टॅग आहे. आंबेमोहर तांदूळ वडगाव मावळचा पुण्यामधला, हळद वायगाव सांगलीची, गूळ कोल्हापूरचा, सीताफळ बीडचं, डाळिंब सोलापूर, भरताची वांगी जळगाव, स्ट्रॉबेरी महाबळेश्वर, अंजीर राजवाडी, म्हणजे प्रसिद्ध ठिकाणाची लक्षात ठेवायची. वेगवेगळ्या उद्दिष्टांनी तुम्हाला ही कामाला येतील. पुढे वाघे घेवडा कोरेगाव साताऱ्याचा, केसरांबा मराठवाड्याचा, हापूस रत्नागिरीचा, चिकू डहाणूचा, कोकम रत्नागिरी सिंधुदुर्गचं, कांदा म्हटलं की लासलगाव, मिरची भिवापूर नागपूर. मोसंबी, मोसंबी जालना आहे, काजू वेंगुर्ल्याचा आहे, संत्री नागपूर, द्राक्ष नाशिक, बेदाणे सांगली, केळी जळगाव. मला वाटतं हे सगळं तुमचं आधीच पाठ आहे, त्याच्यामुळे इथे काही मी जास्त स्पष्टीकरण करत नाही. काही जण म्हणतील मास्तर जोमात आहे, पोरं कोमात आहे, तसं नाहीये. बरेचसे मुद्दे आधीच मी शिकवलेले आहेत, त्याच्यामुळे इथे जास्त मला असं काहीतरी समजून सांगायचंय मग जालन्याला मोसंबी का आहे, तसं काही नाही. ते वातावरण, त्या ठिकाणचे हवामान वगैरे आपण ते सगळं बघितलेलं आहे. आता पश्चिम घाट इगतपुरी जर बघितलं तर या ठिकाणी भात, फलोद्यान, वनशेती आहे. त्याच्यानंतर उपपर्वतीय विभाग शेंडापार कोल्हापूर या ठिकाणी जैविक कीड नियंत्रणाचं संशोधन होतं. पश्चिम महाराष्ट्र मैदान विभाग जो आहे गणेश खिंड या ठिकाणी फळ संशोधन होतं. आवर्षण क्षेत्र सोलापूरमध्ये कोरडवाहू शेतीचं संशोधन केलं जातं. मध्य विदर्भ विभागात यवतमाळमध्ये कृषी संशोधन संस्था आहे. पूर्व विदर्भ विभागामध्ये सिंदेवाहीला कृषी संशोधन संस्था आहे. आणि खार जमिनींच्या संदर्भातलं संशोधन पनवेल रायगड या ठिकाणी केलं जातं. खार जमीन म्हटलं की तुम्हाला सरळ लक्षात आलं पाहिजे की अरे हे कुठे असणार आहे, कोकणात असणार आहे. आता भाता संदर्भातले संशोधन कुठे होऊ शकतात? कोकणात. कर्जत, लोणावळा, वडगाव मावळ, इगतपुरी, राधानगरी, शेंडापार्क, पेरसाळ, कोरडवाहू साळी संदर्भातलं संशोधन तुळजापूरला होत आहे. ग्रामसेवकची टेस्ट सिरीज आणि नोट्स या सुद्धा तुम्हाला वेगळ्या भेटतील, त्याची आपण स्वतंत्र बॅच आणलेली आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला ते भेटेल. आता राष्ट्रीय केंद्र कुठे आहेत, कशाचे?
भाताचे राष्ट्रीय संशोधन केंद्र जर बघितलं तर सिंदेवाही चंद्रपूरला, साकोली भंडाऱ्याला आणि तारसा नागपूरला राष्ट्रीय संशोधन केंद्राबद्दल बोलतोय. गव्हा संदर्भात निफाड, गहू गेरवाचं महाबळेश्वरला, ऊस पाडेगाव सातारा, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. पाडेगाव वेगळं, छत्रपती संभाजीनगर मध्ये सुद्धा एक पडेगाव नावाचं एक ठिकाण आहे सिटीच्या जवळ, तर तसं नाही. कापूस नागपूरला आहे, केळी यावलला आहे, काजू वेंगुर्लाला, डाळिंब केगाव संशोधन केंद्र बोलतोय मी, नारळाचं भाटे रत्नागिरी, सुपारी श्रीवर्धन हे आलेले प्रश्न आहे. राजगुरुनगरला कांदा लसूण हळद कसबे दिग्रज, गवत पालघर, गवत संशोधन केंद्र सुद्धा आहे. आंब्याचं रामेश्वर देवगड या ठिकाणी संशोधन केंद्र आहे सिंधुदुर्गमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पिकाखालील क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? आता सगळ्यात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर, म्हणजे तिथेच असणार ना. त्यानंतर जळगावमध्ये आहे आणि पुढे मग सोलापूर वगैरे. सर्वात कमी क्षेत्र म्हटलं सिंधुदुर्गमध्ये आहे, नंतर गडचिरोली रायगड मध्ये आहे. आता फळं सगळ्यात जास्त कुठे आहे? आंबा 24%. सगळ्यात जास्त कोणती फळं महाराष्ट्रात आहे? आंबा 24%, डाळिंब 21%, द्राक्ष 15%. बघा सर्वात जास्त उत्पादन महाराष्ट्रामध्ये जर बघितलं केळीचं सगळ्यात जास्त उत्पादन महाराष्ट्रामध्ये होतं फळांमध्ये जर बघितलं तर. त्यानंतर द्राक्षांचं उत्पादन होतं. सर्वाधिक क्षेत्र जर बघितलं फळांचं तर ती नाशिकमध्ये एक नंबर आहे, नंतर सोलापूरमध्ये आहे. टॉपचे दोन जरी लक्षात ठेवले तरी बस झालं. सर्वात कमी फळं जर बघितले चंद्रपूर आणि भंडाऱ्यामध्ये सगळ्यात कमी फळं आहे. महत्वाचे ठोकताळे मोठ्या मोठ्या गोष्टी मला वाटतं या ठिकाणी महत्वाच्या आहेत. ही PDF तुम्हाला मी ABHYAS KATTA ॲपवर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो. चला या ठिकाणी आपण थांबूया. पुढचे लेक्चर्स ॲपवर होत राहतील, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, ते बघत राहा. धन्यवाद.